नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली विभाग शिक्षण संघ कोडोली तसेच कोडोली हायस्कूल व बाई शंकर तुकाराम पाटील अप्पा ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे उपाध्यक्ष, शंकरप्पा सेवा सोसायटी कोडोलीचे चेअरमन तसेच राणेसाहेब कट्टर समर्थक माननीय अजिंक्य अशोकराव पाटील भैया यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कोडोली तालुका पन्हाळा येथे कैलासवासी माननीय श्री प्रकाश शंकरराव पाटील नाना स्मृतिभवन तथा हनुमान हॉलसाठी अडतीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या स्मृतिभवन तथा हनुमान हॉलचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हा हॉल बांधण्यासाठी श्री सुभाष शंकरराव पाटील कर्नल, दिग्पालसिंह बाळासाहेब पाटील बाबा, राहुल प्रकाश पाटील यांनी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी खासदार निवेदिता माने वहिनी, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील भाऊ, यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे व्यवस्थापक डॉक्टर जयंत प्रदीप पाटील, नंदन अमरसिंह पाटील, पन्हाळा गट विकास अधिकारी सोनाली माडकर, कोडोली सरपंच सुनीता बाजीराव केकरे, उपसरपंच प्रशांत जमणे, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, कंत्राटदार आदित्य माणिक मोरे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.